नवीन कायद्याच्या जनजागृतीकरता आज दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता दहिसर पोलीस ठाणे आवारात मीटिंग आयोजित करण्यात आली. तरी नवीन कायद्याबाबत आपल्या सर्वांना माहिती पडावी याकरता आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मीटिंगकरता उपस्थित राहावे ही विनंती. तसेच श्रीमान उषा जाधव, सरकारी अभियोक्ता, तसेच किशोर खैरनार, सहाय्यक पोलीस आयुक्त, अशोक होनमाने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, दहिसर पोलीस ठाणे, दहिसर येथील सर्व पोलीस अधिकारी आणि महिला पोलीस अधिकारी तसेच नागरिक उपस्थित होते. आपण पाहूया मान्यवर काय म्हणाले.
आज बी एन एस कायद्यासाठी कार्यशाळा भरवण्यात आलेलं होतं, त्याबद्दल आपण काय माहिती द्याल?
जनतेमध्ये या नवीन जे कायदे आलेले आहेत दोन हजार तेवीसचे, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस, हे हे कायदे नवीन आलेले आहेत. नवीन कायद्याची प्रोसिजर काय आहे, सर्वसाधारण जनतेचे कर्तव्य काय आहेत आणि त्यांचे अधिकारसुद्धा काय आहेत, हे नागरिकांपर्यंत हे पोचले पाहिजेत. त्यांना पोलिसांच्याकडून या गोष्टी समजावून सांगितल्या पाहिजेत. या अनुषंगानं वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्याकडून मिळालेल्या सूचना, आदेश, मार्गदर्शनच्या अनुषंगानं आम्ही आज कार्यशाळा शाळा आयोजित केली. या ठिकाणी आज माननीय दिंडोशी सत्र न्यायालयाच्या सरकारी अभियोक्ता मॅडम श्रीमती उषा जाधव मॅडम यांनी अतिशय या ठिकाणी त्यांच्या वेळात वेळ काढून नागरिकांना संबोधित केलेला आहे. खूप लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्तम होता. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने होते. त्यांनी त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत ते या ठिकाणी बरेच शेअर केले आणि त्या प्रॉब्लेमवर त्यांनीसुद्धा त्यांचे जे काही उत्तर होती तीसुद्धा त्यांना समाधानकारक दिल्यामुळं लोकंसुद्धा अतिशय खुश होते. अशा प्रकारे आम्ही हा कार्यशाळा राबवलेला आहे. यापुढे देखील अशाच प्रकारचे अन्य आणखी कार्यक्रम जास्तीत जास्त राबवून जनतेमध्ये जागरूकता आणण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत.
Thank you.
Dahisar police station येथे जे नवीन कायदा बी एन एस आला त्याची कार्यशाळा भरवण्यात आलेली आहे, आपण नागरिकांना संबोधित केला, त्याबद्दल काय म्हणाल, म्हणजे कशी हे, हे,
नाही, पहिल्यांदा म्हणजे नागरिकांना पहिल्यांदा की ज्यां ज्यांच्या बाबतीत काय एखादी गोष्ट घडते वाईट, तेव्हा त्यांनी काय ॲक्शन घेतली पाहिजे आणि त्वरित ॲक्शन घेतली पाहिजे. एखादा जर त्यांना उशीर झाला, डिले झाला, त्याचं एक्सप्लेनेशन दिलं पाहिजे. आणि सगळे काय जे पेपर्स, जसं मी म्हटलं की गुन्ह्याच्या संदर्भात जेवढे काय मेडिकल सर्टिफिकेट्स आहेत, एखादा फोन वगैरे, इलेक्ट्रॉनिक जे काय इन्स्ट्रुमेंट आहे, तर पोलिसांना पूर्ण माहिती देणं फार गरजेचं आहे. ह्या संदर्भात मी त्यांना सांगितलं. म्हणजे पहिल्यांदा त्यांना की कसं काय म्हणजे प्रोसिजर पहिल्यांदा सांगितली आणि त्या अनुषंगाने मी आज माहिती दिलेली आहे.
दहिसर पोलीस ठाणे किंवा परिमंडळ बारा यांनी पुढाकार घेतला, त्याबद्दल त्यांचा त्यांचा आभार व्यक्त करायला, म्हणजे त्यांचा काय मेसेज, त्यांच्यापर्यंत काय संदेश पोहोचला?
नाही, मला असं वाटतं की खूप छान झालं आणि म्हणजे जनतेची पण उपस्थिती खूपच होती आणि त्यांना मी हे पण संधी दिली होती की त्यांनी प्रश्न समोर विचारावे आणि त्यांना मला वाटतं त्यांचं सॅटिस्फॅक्शन झालेलं आहे की त्यांची उत्तरे मी दिली आणि त्यांचं पण सॅटिस्फॅक्शन झालेलं आहे की जेणेकरून सर्वसामान्य लोकांना त्या पहिल्यांदा जर एखादी घटना झाली तर काय आपण त्या बाबतीत काय केलं पाहिजे ह्या संदर्भात त्यांना माहिती मिळालेली आहे. कारण त्यांनी ज्या प्रकारे प्रश्न विचारलं आणि उत्तरे मी दिली त्यावर माझ्या निदर्शन असं आलं की त्यांना ते सॅटिस्फाईड आहे.
कार्यक्रम रखा गया था.
आता बघा, मी आज तर सेक्शनला मी टचच अभी आज है ना, मैंने सेक्शन को कोई टच ही नहीं किया, क्योंकि सेक्शंस क्या है, पहले उनको क्या करना चाहिए, जो सिटीजन्स है उनको क्या करना चाहिए, क्या पुलिस को कैसी इंफॉर्मेशन प्रोवाइड करना चाहिए, उसके बारे में मैंने बताया. और कोई अपराध रहेगा तो त्वरित कैसे हम लोग पुलिस में जा सकते हैं, अगर डिले हो गया तो उसके लिए क्या कारण है, रीज़न है, वो देना बहुत ज़रूरी है. कि कानून क्या बोलता है कि अगर आपने कुछ हो गया आपके साथ, कुछ गलत हो गया तो इतना लेट क्यों हो गया, तो उसका एक्सप्लेनेशन देना बहुत ज़रूरी है. और उसी के इंफॉर्मेशन मैंने आज उनको प्रोवाइड की.
दहिसर की जनता के साथ प्रश्न उत्तर भी किया गया और में नए बी एन एस का लिए अवेयरनेस कार्यक्रम का आयोजन किया गया.
ये जो बी एन एस एस नया जो लॉ आया है, उसकी मालूमात हर सिटीजन को होनी चाहिए. इसलिए गवर्नमेंट, महाराष्ट्र गवर्नमेंट और माननीय पुलिस आयुक्त मुंबई, इन्होंने आदेश दिया है कि ये जो नया लॉ है, वो पुलिस को भी उसका एक उसके एक कार्यशाला आयोजित किया जाए. वैसे ही कार्यशाला एक सिटीजन के लिए भी आयोजित किया जाए, हालांकि उनको फिर उसके माध्यम से उनको ये मालूम हो नए कायदे में क्या बदल आए और क्या करना चाहिए.
दहिसर की जनता के साथ साथ सीनियर सिटीजन लगा.
ये कार्यक्रम में बहुत सारे सीनियर सिटीजन आए थे और उन्होंने बहुत अच्छे सवाल जवाब किए. उनके जो प्रॉब्लम है, उनके प्रॉब्लम यही समाज के प्रॉब्लम है, आ, तो ये सब प्रॉब्लम उन्होंने यहाँ पे बताए और उनका मैडम ने बहुत अच्छी तरह से जवाब दिया. और मुझे ऐसा लगता है कि सब सीनियर सिटीजन और जितने भी सिटीजन आए थे, वो सब सेटिस्फेक्शन हो, हो के यहाँ से गए हैं.